मित्रांनो, Ranjangaon गणपतीमध्ये एक छोटीशी टपरी आहे मंचुरियनची, एकदम भारी मंचुरियन आहे. ते पाणीपुरीची टपरी हायवे रोड आहे म्हणता, त्याच्या शेजारी पाण्याची टपरी, त्याच्या पाणीपुरीची टपरी तिकडं
हायवे रोड.
हायवे रोड. मस्त पैकी मस्त मस्त मंचुरियन. चला आपण आता ऑर्डर दिली. एक मंचुरियन 2 मिनिट में देते.
दिली ना ऑर्डर?
हा
ते कसे बनवतात बघ.
काय ते
मसाला. हा,
इथं प्लेट आहे,
त्यांना विचार कसं कसं बनवतात ते.
ते बनवतात.
हे नूडल्स आहे बर का, कोबू आहे, कोबू आहे.
कोबू आहे
अजून तुला काय इथं उभे राहा. काय काय आहे ग?
इथं प्लेट आहे, इथं कोबू आहे, इथं हे आहे, शेव, इथं काय म्हणतात त्याला?
सेव. आणि तिथं समोर तिकडे नूडल्स बनवतात. हा, तो भैया ताजं ताजं नूडल्स आपलं मंचुरियन बनवतो आणि लगेच विकतो हा ना.
हा हा, इथं व्हेज मंचुरियन, इथं सगळं भेटतं.
व्हेज मंचुरियन.
बघा, व्हेज मंचुरियन पण भेटतं, व्हेज मंचुरियन राईस पण भेटतो 30 रुपये 50 रुपयाला.
ओके.
व्हेज चायनीज भेळ आणि फ्रॉगी रोल,
या का ही टपरी आहे ना, ही टपरी आहे ना.
भारी आहे. हा, समोरून किती दिसायला भारी आहे
आणि
सगळं. हे बघा, व्हेज मंचुरियन 20 रुपयाला, चायनीज भेळ 20 रुपयाला, ग्रेव्ही व्हेज मंचुरियन 30 रुपयाला, मंचुरियन चायनीज भेळ 30 रुपयाला,
एकदम स्वस्त स्वस्त दरात मिळत आहे ना.
50. हा, चायनीज भेळ 30 रुपयाला, एकदम स्वस्त स्वस्त. फक्त हे थोडस पण सगळं
दाखव.
भारी भारी आहे. अशी दोन साईड इथं ते मंचुरियन छोटे छोटे इथं करतात.
दादा छोटे छोटे मंचुरियन बनवत आहे ना.
हा, किती भारी आहे.
हा, हे छोटे छोटे मंचुरियन काढलेत आहे ना.
हा,
दादांना विचारू टायमिंग काय हॉटेलचा?
टायमिंग काय आहे तुमचा? 3 ते 11, दुपारचे 3 ते संध्याकाळचे 11.
3 ते 11. ओके.
पण सकाळी सकाळी मंचुरियन खायला मजा नाही वाटत, संध्याकाळी.
संध्याकाळी नाश्ता करायची वेळेस चांगले मंचुरियन खायला मजा वाटते आहे ना.
हे बघा, इथं मंचुरियनचं ते बनवायचं
पीठ दादाला विचारू काय काय मिक्स करताय पिठामध्ये.
काय काय मिक्स करतात त्या पीठमध्ये?
मैदा, कॉर्नफ्लॉवर,
मैदा, कोबी, अजून कॉर्नफ्लॉवर,
कोबी अजून ओके.
तेल बघा किती आहे. राईस पण आहे, राईस किती आहे राईस,
राईस पण आहे ना. राईस म्हणजे veg Manchurian.
Veg Manchurian rice भेळ पण बनवतात ते इथे.
तू आता काय ऑर्डर देणार आहे?
Chinese, sorry Manchurian.
Chinese Veg Manchurian.
हा
दादाला सांग म्हणा लवकर द्या म्हणा आम्हाला.
लवकर द्या, एकच मिनिटात.
एकच मिनिटात द्या.
जराशी 2 मिनिटं वाटतं, आता 1 मिनिटात द्या.
<laughs> तो का आलाय हो?
पहिल्यांदा बोल,
पहिल्यांदा बोलताय त्याच्यामुळं.
टेस्ट कराल मग दीदीच एक कमेंट कराल.
म्हणजे दादा काय म्हणतोय का, दीदी तू आधी टेस्ट कर आणि नंतर मग सगळ्यांना सांग कसं मंचुरियन झालं ते.
एकदम भारी. हा हे बघा,
दादा काय म्हणतात?
आधी टेस्ट करायची मग सगळ्यांना सांगायचं मंचुरियन कसं झालं. पण मंचुरियनची प्लेट बघा किती छान सजवतात.
हा <clears throat> किती मस्त बनवलंय ना. चला तर मग ते इथे इथे
आता मी खाणार.
खाल्लेस का?
हा नाही,
सुके खाल्लेस? सुके पण खाऊन बघ.
हो सुके
काय दिलं का दादांनी?
सुके मंचुरियन
सुके सुके मंचुरियन दिलेत. म्हणजे टेस्ट
मी नाही खाल्ले आतापर्यंत.
त्यांनी टेस्ट घेण्यासाठी दिले आणि दुसऱ्यांना पण सांगायचं आहे ना.
हा कसे होतात. आणि तुम्ही लवकर लवकर इथं या आणि मस्त मंचुरियन खा, मजा करा. 20 रुपयात.
20 रुपयाला एक प्लेट. आणि नूडल्स टाकून किती रुपयाला प्लेट मिळते?
काय नो
दादांना विचार, नूडल्स टाकून किती रुपयाला प्लेट मिळते दादा?
30 रुपयाला.
20 रुपयाला.
30 रुपये. हा बघ आहे का, दोन व्हरायटीज आहे ना. कशी टेस्ट आहे सांग बरं.
एकदम भारी. तुम्ही तर या, एकदम भारी. तुम्ही तर 2-2 3-3 प्लेट खाशाल, एवढी भारी. मी पण 2-2 3-3 प्लेट खाणार आहे.
मित्रांना काय सांगशील? मित्रांना काय सांगशील?
तुम्ही पटकन या, तर मंचुरियन घ्या, पटापट खा. म्हणजे टेस्ट झाल्यावर सांगा.
आणि ठिकाण कुठे आहे?
ठिकाण Ranjangaon Ganpati, गणपतीच्या शेजारी हायवे रोड, त्याच्या सोबत पाणीपुरीच्या टपरीच्या शेजारी
पानटोपरीच्या शेजारी.
शेजारी
आणि त्याच्या समोर काय आहे अजून?
मेडिकल आहे.
मनोहर मेडिकल आहे.
परत भरत कादेवी आईस्क्रीमचं दुकान आहे, फॅशन हब आहे, डान्स क्लास आहे, कपड्याचं दुकान आहे, ATM आहे.
हा याच्या शेजारी आहे ना.
हा आणि इथं वस्तू पण भेटतात, फॅन.
इकडं पण एकच नंबर. हा, दादांना सांग, दादांना सांग, दादा तुमचं मंचुरियन एक नंबर आहे.
तुमचं मंचुरियन एक नंबर.
Thank you.
सगळे येऊन इथंच खायला पाहिजे.
सर्वजण या, तुमच्या मैत्रिणींना पण घेऊन या. हो?
हा, आणि आपल्या युट्यूब मेंबरला पण बोलवायचं ना.
सगळ्या मित्रांनी यायचं आणि खायचं.
आणि
एक नाही, दोन दोन.
दादा कंपनीत काम करून टपरी चालवतात, माहितीये तुला?
नाही.
ब्रिटानिया कंपनीत कामाला आहे.
हा, म्हणून 3 वाजता उघडतात.
आणि हा म्हणजे पार्ट टाइम जॉब आहे हा दादाचा मंचुरियनचा. काय व्हेज?
पण भारी बनवतात. हे बघा, इकडे इकडे पटकन इकडे. हे बघा, ते ना तसं घालतात, तिथं होल करतात आणि तसं मंचुरियन टाकतात.
सोडायचे पण असं.
बघा बरं का कशी कर.
मंचुरियन गोल येण्यासाठी युनिक काहीतरी जुगाड.
मंचुरियन असे गोल गोल येण्यासाठी ह्या थैलीमध्ये टाकतात बघ, आहे का? मग त्याच्यानंतर त्याचं बघ कसं तळून घेतात मग, आहे ना? एकच नंबर ना.
मी बघतच राहील.
तुला खूप आवडते इथली टेस्ट आहे ना?
हा,
आई पण येते ना इथं
आई तर दरवेळेस जर बाजाराला आली ना, दररोजच दर बाजारात खाणार म्हणजे खाणार.
खाणार दर खाणार म्हणजे.
खाणार. आईला याची टेस्ट लय आवडते, लय म्हणजे लय.
चला मग मित्रांना बोल, काय सांगणार आता तू?
मित्रांनो, पटकन यायचं, मंचुरियन खा मस्त पैकी, 20 रुपयात मंचुरियन पोट भरून खा. बाय.
माझ व्हिडिओ.
माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण नक्कीच करा. बाय.